काय करते ग? पाणी पिती? बापरे, नवी नवी बॉटल आणली. सायकल सोबत आली का बाई? चपाती कुठे? हां, वरण चपाती. बापरे.
ही सायकल.
बाई बाई लाईक करा, फॉलो करा मग.
लाईक करा, फॉलो करा.
ही सायकल कोणाची आहे?
माझी.
हां, बापरे, नवी नवी सायकल आणली बा.
माझी. सायकलची.
बापरे.
तुम्ही आणली.
हां, बड्डेला आणली ना?
तुम्ही हा, तुम्ही.
मी आणली ना बड्डेला तुला?
मला आणायची ना.
बाई, तुला बी का आणायची का बाई? तुला कशी आणायची?
बाबा, तुम्हाला चालवून दाखवू?
हा? चलून दाखव बरं. बापरे, दादाला सायकल चालवाय आली बघ बाई. तुला पण येते का बाई चालवता? हां, चले बरं बाळा, चले.
येऊ.
कितीला आणली बाळा सायकल?
मला
सांग. तीन हा तीन हजार रुपयाला.
तीन.
हां, तीन हजार रुपयाला. हां बाई, दादा सायकल खेळायला पाहिजे ना. बघ बघ कसा खेळते बघ. हां, पडते. <laughs> बाई, तू पण चालू होती काय? तुला पण चालू होता येते? बर बर, तू पण शिका. हो, ते पाय दादा कोटपर्यंत गेला सायकल घेऊन. हं?